तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अक्षरा म्हणते, मी अर्ध्यावर विषय सोडणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, तो तुम्ही कधी सोडताय? पण मग करणार काय? ती म्हणते सत्य. तेवढ्यात ओंक्या बाजाला घेऊन येतो. अक्षरा म्हणते, हे सत्य. अधिपती बाजाला म्हणतो, तुझ्या तर ह्यो कसा आला इथं? अक्षरा पकडत म्हणते, अधिपती तुम्ही थांबा. धनाजी जातो तर चंची किचनमध्ये असते आणि म्हणते, धनाजी काय झालं? तो म्हणतो, अहो तो बाजा आला. चंची म्हणते, तो बाजा आणि इथं? भुवनेश्वरी म्हणते, सुनबाई हे वे तुमचं सत्य. अधिपती पुन्हा मारायला धावतो. ती म्हणते, अधिपती थांबा, चिखलात दगड माराल तर आपल्याच अंगावर येणार. ह्यो बजरंग तर जेलमध्ये होता ना, ह्यो तर आपल्या घरावर आपल्यावर डूक धरून आहे. अधिपती म्हणतो, ए ओंक्या, आईसाहेब हा मला नजरेसमोर नको या, नाहीतर मी याचं काय करून ठेवीन ना सांगता येत नाही. पोलिसांना फोन कर. बाजा म्हणतो, पोलीस नको, मी जातो. ओंक्या त्याला मागं ढकलत म्हणतो, ए तू कुठे चाललाय, थांब इथं. अधिपती म्हणतो, एक मिनटं ओंक्या, तू याला कसं घेऊन आला? हा जेलमधून कसं सुटला? अक्षरं ते अधिपती तुम्हाला सगळं कळेल, त्यासाठीच मी बजरंगला इथे बोलवलं. सांग बजरंग, जे काही ना ते सत्य सांग. आता भुवनेश्वरी घाबरते. अक्षर म्हणते, अधिपतींना पण कळालं पाहिजे सत्य काय ते. बाजा म्हणतो, आपण बोललो ना काल. अधिपती म्हणतो, काल म्हणजे कुणीकडं? तुम्ही याच्याशी बोललात? तुम्ही यासनी का भेटला? तुम्ही तर म्हणला यांनी तुम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, यांनी तुम्हाला त्रास दिला ना, आणि मला न सांगता तुम्ही याला भेटायला का गेलात? काही झालं असतं म्हणजे? ओरडत म्हणतो, काय चाललं काय तुमचं? मला सांगा काय चाललंय? ती म्हणते, अधिपती मी सगळंच सांगते. हॉस्पिटलमध्ये आला, मला त्रास देण्यासाठी आला, तेव्हा मी याचा व्हिडिओ काढला होता. तेव्हाच मला वाटलं होतं हा माझ्या मनात नाही, हा प्रत्यक्ष येतोय, मुद्दाम येतोय मला त्रास देण्यासाठी. भुवनेश्वरी म्हणते, ह्यो तर करीतच होता तुमच्या लग्नाच्या आधी तुम्हाला त्रास देण्यासाठी, नाही का? अधिपती म्हणतो, बरोबर बोलते ताईसाहेब, हे त्रास देतोच ना. अक्षरा म्हणते, त्याला जेलमध्ये घातल्यानंतर त्याचा त्रास थांबला होता. माझ्यासाठी बजरंग हा विषय संपला होता अधिपती, पण हा बाहेर कसा आला, हॉस्पिटलमध्ये कसा आला याचं मला खूप नवल वाटत होतं, म्हणून मी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला. तेव्हा मला जे कळालं ते तुम्हालाही कळायला हवं, म्हणून मी याला इथं बोलवलं. अधिपती म्हणतो, काय कळालं तुम्हाला? भुवनेश्वरी म्हणते, याच्यावर याच्यावर काय विश्वास ठेवायचा? हे तर गुन्हेगार आहे, गुन्हा करणं याचा बिझनेस आहे. चार पैशासाठी हा कोणाला उचलू पण शकतोय, कोणाचा जीव पण घेऊ शकतोय आणि खोटं पण बोलू शकतोय. अक्षरं ते बरोबर, तो चार पैशासाठीच काम करतो, पण ते चार पैसे त्याला कोण देतं हे जाणून घ्यायचे. आता भुवनेश्वरी घाबरते, थोडे शांतता होते.
ती म्हणते, सुनबाई तुम्ही लई मोठी चूक करताय. अक्षरा म्हणते, झालेली चूक सुधारते. ती ती पश्चाताप होईल तुम्हाला. अक्षरा म्हणते, खरं बोलून पश्चाताप नाही होत मॅडम. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही काय म्हणतो, घरातला मामला आहे, घरातच सोडू. ती म्हणते, फक्त घरातला मामला राहिला नाही तुमच्यामुळे. भूमी म्हणते, घरच्या मामल्यात आपण काय गुन्हेगाराला ओवायचं वे? अक्षरा म्हणते, तुम्ही ओवलंय. ती म्हणते, आम्ही. अक्षरा म्हणते, बास आता तुमचा खोटेपणा. याने सगळं कबूल केलं, आता खरंच सांगणार आहे, बास तुमचा खोटेपणा. भुवनेश्वरी म्हणते, काय कबूल केलं याने? अक्षरा म्हणते, सांग बजरंग. भुवनेश्वरी मॅडमच तुला जेलमध्ये टाकत होत्या आणि बाहेर पण काढत होत्या, बरोबर ना? त्यांनी तुला दुबईला पाठवण्याचं पण कबूल केलं होतं. त्या तुला हॉस्पिटलमध्ये पाठवत होत्या मला त्रास देण्यासाठी. आता भुवनेश्वरी घाबरते. अक्षरा म्हणते, बजरंग तू कुणालाही घाबरू नको, बोल तू. तेवढ्यात अधिपती म्हणतो, काय चाललंय तुमचं? याची साक्ष घेता? याची लायकी तरी आहे का त्याच्या तोंडातून आईसाहेबांचं नाव काढायची? अक्षर म्हणते, अधिपती सगळे कारस्थान यांचे होते. भुवनेश्वरी मॅडम तुम्ही सगळं कबूल करा, बाबांची माफी मागा आणि स्वतः हे घर सोडून जा. अधिपतींसाठी तुम्ही जे काही केलं ते लक्षात ठेवून मी तुमच्यावर कुठलीही कारवाई करणार नाही. पण जर तुमच्या तोंडून ऐकलं नाही आणि बजरंगच्या तोंडून ऐकलं तर मी तुमच्यावर कारवाई करेल. भुवनेश्वरी म्हणते, काय करता सुनबाई? अक्षर म्हणते, म्हणजे तुमचं म्हणणं आहे तुम्ही याला जेलमधून बाहेर काढत नव्हता, मला वेडं करण्यासाठी तुम्ही याला हॉस्पिटलमध्ये पाठवत नव्हता. चारस म्हणतो, तेव्हाच तिची आपली श्रीमंती बघून डोळे फिरले होते. अधिपती म्हणतो, गबसा तुम्ही गबसा. अक्षर म्हणते, यांना बाबांशी लग्न करायचं होतं म्हणून यांना माझा काटा काढायचा होता. माझं शिक्षण नसतं ना मला पण असंच वाटलं असतं, मी वेडी झाले, पण माझं डोकं ठिकाण्यावरच होतं. भुवनेश्वरी मॅडम तुमचा प्लॅन फसला, तुम्ही कबूल करा नाहीतर. भुवनेश्वरी म्हणते, नाहीतर काय कराल सुनबाई? अक्षर म्हणते, बजरंग तू बोल. बाजा भुवनेश्वरीकडे बघतो, ती रागाने बघत असते. अक्षर म्हणते, बजरंग तू त्यांच्याकडे बघू नको. पण बजा मात्र गुंग झालेला असतो. तो आता दचकतो आणि अक्षराकडे बघतो. ती म्हणते, बजरंग तुला तुझ्या आईची शपथ आहे, अरे बोल ना. तो तो टीचर मॅडम नंतर बोलूया ना. पण त्याने खरं बोलण्यासाठी अक्षरा खूप प्रयत्न करत असते आणि म्हणते, बोल ना, यांनी तुला बाहेर काढलं ना? बाजा म्हणतो, कुणी, कवा आणि यांनी काय केलं? अक्षरा म्हणते, काय केलं म्हणजे तू जे मला सांगितलं तेच ना. बाजा म्हणतो, मी काय सांगितलं, उलट तुम्हीच मला सांगितलं ना. ती म्हणते, बजरंग असा का करतो तू? भुवनेश्वरी म्हणते, राहू द्या सुनबाई राहू द्या, अवघड जागेचं दुखणं असेल तर आम्ही तुम्हाला माफ करतो, माफ करतो आम्ही तुम्हाला, राहू द्या, हे गुन्हेगार आहे.
हसत म्हणते, याला आपल्या फॅमिली मॅटरमध्ये घ्यायचं म्हणजे? अक्षरा म्हणते, एक मिनिट, फॅमिलीच्या मॅटरमध्ये तुम्ही आणलं त्याला. हे बजरंग बोल ना, तू माझ्यासमोर सगळं कबूल केलं ना? बाजा म्हणतो, थोरल्या सरकारांबद्दल. ती म्हणते, अरे मग अजून कुणाबद्दल बोलतोय आपण? भुवनेश्वरी मॅडमने तुला काय सांगितलं होतं सांग. बाजा म्हणतो, त्यांनी काय सांगितलं होतं, त्यांनी काय सांगितलं, यांनी काय सांगितलं, काय आहे? त्यांनी मला काहीच सांगितलेलं नाही आहे. चंचाने भुवनेश्वरी हसतात. भुवनेश्वरी म्हणते, बघा अधिपती, बघा आता. अक्षरा म्हणते, काय? बाजा म्हणतो, त्यांनी कुठं काय सांगितलं? अक्षर म्हणते, तू सांगितलंय ना मला काल. तो म्हणतो, टीचर मॅडम काल काय, जाऊ द्या मला, सोडा मला. अक्षर म्हणते, अरे सांग ना खरं. तो म्हणतो, काय खरं बोलू मी? हे बघा, खरं मी बोलू शकत नाही आणि खोटं मी बोलणार नाही, कारण तुम्ही मला आईची आण घातली आहे. अक्षर म्हणते, आईची शपथ म्हणतो आणि खोटं बोलतो, बोल ना मग खरं. बाजा म्हणतो, खरं बोलू का? ती म्हणते, प्लीज. तो म्हणतो, खरं हेच आहे, तुम्ही जे बोलता ना ते खोटं आहे. काय हो टीचर मॅडम, कशाला खोटं बोलायला लावता, काय तमाशा लावलाय, मी नाही बोलणार खोटं. ती म्हणती, बजरंग तू काय बोलतोस तुला कळतं का? तो म्हणतो, टीचर मॅडम मला सगळं कळतंय, उलट तुम्हाच कळत नाही आहे. मी सांगितलं होतं तुम्हाला, मला शब्दा बिप्ता घालू नका. तुम्ही काय बोलल्या होत्या, तुमच्या विद्यार्थ्यासारखं यायचं, घडाघडा बोलायचं, गोकमपट्टी केल्यासारखं बोलायचं, मग तुम्हाला तुमच्या वर्गातून सोडून द्याल. आता अक्षर रडायला लागते आणि म्हणते, बजरंग घोकमपट्टी काय बोलतोस तू? भुवनेश्वरी म्हणते, काय सुनबाई, तुमच्या जे मनात आहे ते त्याच्या तोंडून बोलायला लावताय व्हय, काहीतरी स्वप्न बघताय तेच बरं आता. अक्षर म्हणते, तुम्ही शांत बसा. अक्षर म्हणते, अरे यांनी तुला मारायची धमकी दिली ना? तो म्हणतो, कुणी? थोरल्या सरकारांनी. अहो ते तर लोकांचे घरं बसवतात, ते काय मारणार आहे? तुम्ही खोटं बोलताय. शिवानी म्हणते, बजा तू खोटं बोलतोस. ओंकार म्हणतोय, हो तू खोटं बोलतोस. बाजा म्हणतो, तुम्ही चालत्या गाडीत चढू नका, तुम्हाला काय माहिती? ओंकार आणि शिवानी म्हणतात, आम्ही तिथेच होतो, तू कबूल केलंस. आता मात्र अधिपतीला पण खरं वाटतं. शिवानी म्हणते, बाजा आम्ही सगळं ऐकलंय. आता भुवनेश्वरी जाम हादरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.